केला आणि त्याच्यात माऊली कटकेचे बगल बच्चे तिथं होते. निवडणुकीच्या निमित्तानं भावनिक मुद्दा करून लोकांची मतं मिळवण्याच्या करता जर काही लोक इतक्या खालच्या थराला जात असतील तर दुर्दैव आहे आपलं सगळ्यांचं. अरे खुल्या मनाने निवडणुका करा ना, परंतु ही काय रडीचा डाव. मी तुम्हाला सांगतो काय झालं ते. नऊ अकरा दोन हजार चोवीस नऊ अकरा दोन हजार चोवीस शिरूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मांडवगण फराटे येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अशोक पवार यांचा प्रचार चालू होता. त्यांच्याच पक्षाचे कार्यकर्ते नमूद गुन्ह्यातील मुख्य आरोपी भाऊसाहेब बिरा कोळपे याने उमेदवार अशोक पवार यांचे चिरंजीव ऋषिराज अशोक पवार यांना आपल्या पार्टीमध्ये काही लोकांना प्रवेश द्यायचा आहे, आता आम्ही दिला तसा, आणि असं सांगून एका बंगल्यात नेलं आणि सदर बंगल्यामध्ये हा आरोपी जो त्यांच्याबरोबर गेले सहा महिने प्रचार आणि त्यांच्या जवळचा काम करतोय तो भाऊसाहेब त्या ठिकाणी कोळपे, त्याची पत्नी, मी आता बाकीचं काही बोलत नाही, नको त्या गोष्टी, तिचा व्हिडिओ त्या ठिकाणी बनवला. सदर अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी त्या भाऊसाहेबांनीच त्या ऋषीला दिली आणि पैशाची मागणी केली, त्यामुळं हा गुन्हा दाखल झालाय. सदर गुन्ह्यात तीन आरोपी, त्यांनी नंतर ऋषीने सांगितलं, त्यांनी काहीतरी दहा कोटी मागितले, म्हणले दहा कोटी दे नाहीतर बघ तुला बघतोच, नाहीतर हे सगळं बाहेर काढतो. त्याच्यावर काहीतरी बँकेचं पंधरा वीस लाख का पंधरा काहीतरी लाख कर्ज होतं आणि ते कर्ज फेडण्याकरता या ज्या सुपीक डोक्यातनं ही कल्पना निघाली आणि त्याच्यात बदनामी भेदकामाची आपल्या उमेदवाराची किंवा आपल्या कार्यकर्त्यांची. त्याच्यातनं मला कळल्यानंतर मी संबंधितांना सांगितलं याचा कडक तपास करा, कुणी असू दे म्हणलं सोडायचा नाही, साल्याला आता टायर मध्ये घ्यायचा, अजिबात सोडायचा नाही. आमचं चुकलेलं असेल तर आम्ही देखील ती चूक मान्य करू. आणि तीन आरोपी अटक केले, त्याच्यामध्ये एक आरोपी अजून सापडला नाही, मी नाव घेत नाही कारण कुणाची बदनामी करण्याचा आपला अधिकार नाही. सदर गुन्ह्यामध्ये भाऊसाहेब कोळपे यांच्याकडं गुन्हा कोणी करण्यास लावला, त्याच्या खोलात गेले, त्याची सखोल चौकशी केली, परंतु त्या भाऊसाहेब कोळपेंनी सांगितलं स्वतःच आर्थिक फायद्यासाठी मी केलेलं आहे, कुणीही मला सांगितलेलं नाही, कुणाचाही दुरान्वय देखील इथं संबंध नाही. आणि त्यामध्ये माझं पीडीसीसी बँकेचं चौदा पंधरा लाख रुपयाचं कर्ज आहे, त्याकरता मी हे केलं. भाऊसाहेब कोळपे हा गुन्ह्यातील फिर्यादी ऋषिराज पवार यांच्याच पक्षातील कार्यकर्ता आहे.
त्यांनी फिर्यादीमध्ये नमूद केलं, भाऊसाहेब कोळपे हा ग्रामपंचायतीचा सदस्य आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी फिर्यादी यांच्या गटामध्ये तो त्यांनी प्रवेश केला. सदर गुन्ह्यामध्ये भाऊसाहेब कोळपे याचा मोबाईल आणि जे काही अश्लील व्हिडिओ चित्रीकरण ते सगळं जप्त केलेलं आहे आणि मोबाईल कॉल लॉग आणि व्हॉट्सअप चॅट त्याची तपासणी केली असता या गुन्ह्यामध्ये कोणत्याही राजकीय उद्देश दिसून येत नाही. याबाबत आरोपीकडे सखोल चौकशी करण्यात आलेली आहे आणि भाऊसाहेबांनी स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता हे केलं.